पोलीस महानिरीक्षकांनी घेतला आढावा. वर्धा जिल्हा पोलीस दलाच्या वार्षिक निरीक्षणाचे होते निमित्त. अपघातात मृत्यू झालेल्या परिवाराचे केले सांत्वन. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास वर्धा जिल्हा पोलीस दलाच्या वार्षिक निरीक्षणानिमित्त पोलीस महानिरीक्षक दिलीप भुजबळ पाटील यांनी स्थानिक वर्धा शहरातील शहर पोलीस स्टेशनला भेट दिली. माननीय मुख्यमंत्री यांनी क्षेत्रीय कार्यालयाकरिता शंभर दिवसांचा नियोजित कृती आराखडानुसार सप्तसूत्री नमूद केलेली आहे. त्याची संपूर्ण माहिती त्यांनी पत्रकारांसोबत बोलताना दिली. तसेच दिनांक सात एप्रिल रोजी घडलेल्या अपघातात मृत्यू पावलेल्या पोलीस कर्मचारी यांच्या परिवाराला धीर देऊन पोलीस विभागातर्फे मदतीचा विश्वास दर्शविलाय.
ही अत्यंत वेदनादायी आणि दुर्दैवी घटना आहे, परंतु आम्ही आमच्या पोलीस दलातील एक होनहार पोलीस कर्मचारी आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब या निमित्ताने मृत्युमुखी पडलेलं आहे. आमच्या सहवेदना आणि संवेदना निश्चितपणे त्या कुटुंबासोबत आहेत. पण आपला जो प्रश्न आहे त्या अनुषंगाने निश्चितपणे शासनामार्फत काय काय त्यांना मदत करून जी फॅमिली आहे किंवा जे कुटुंब आहे त्यांना आर्थिक पद्धतीने कसा आधार देता येईल आणि पुढे चालून त्यांच्या कुटुंबाचं जे उदरनिर्वाह आहे तो चांगल्या पद्धतीने व्हावा याबद्दल अनुकंपा तत्वाद्वारे किंवा इतर पद्धतीने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना किंवा कुटुंबियांना कशा प्रकारे शासकीय सेवेत सामावून घेता येईल हाही प्रयत्न आणि त्या दिशेने आमचे जे काही उपक्रम आहेत ते निश्चितपणे चालू राहतील. आम्ही आमच्या पोलीस दलातील अत्यंत तरुण वयामध्ये जो त्याचा दुर्दैवी अंत झालेला आहे त्याबद्दल आमच्या सहवेदना आहेत आणि निश्चितपणे संपूर्ण पोलीस दल त्या कुटुंबियाच्या पाठीमागे आहे.